लोकांचं प्रेशर आहे की तिथं या परंतु मी सुरुवातीला सांगितलं की माझं सोलापूरच्या दृष्टिकोनात मोठं स्वप्न होतं की सोलापूरचे लोक सोलापूरकडून जे बाहेर चाललेले आहेत त्यांच्या हाताला काम सोलापूरमध्येच दिलं गेलं पाहिजे आणि आय टी क्षेत्र मी ज्या ज्या निवडलं आय टी क्षेत्र फक्त आणि फक्त शरद पवार साहेब सोलापुरात आणू शकतात आणि त्यामुळं ती मोठी देणगी साहेबांनी सोलापूरला दिलेली असल्यामुळं ती शरद पवारसाहेबांना सोडून कुठेही झाला अन्न एक तुमचे दुसरी प्रधानी संदेश संबंधत होते आज त्यांनी असंख्य की कारण करता सुद्धा आजी जागाच्या पक्षात प्रवेश केला तुमचं काय म्हटलं काय झालंय प्रत्येकाला सध्या काही लोक पवापळीचं काम चालू आहे कुणाला निधी देतो हे देतो वगैरे सगळं ते केलेलं के आहे आणि शेवटी प्रत्येकाला वाटत असं असतं की सत्ताधारीमध्ये असल्या तर आपली कामं होतील परंतु मला असं वाटत नाही आहे सध्याचा हे पिरियड जर पाहिला आता जर सध्या एक्झिट पोल्स जर पाहिले आमदार हा महाविकास आघाडीच्याच सीट जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून येतील हे चित्र आहे त्यामुळे माझी सगळ्या जाणाऱ्याला विनंती तीच राहणार आहे की केवळ निधीसाठी तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका निधी आता जरीच दिला तुम्हाला आचारसंहिता लागणार आहे आणि हा निधी खर्च पडणार आहे का या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच आपण जाऊ त्यां अजून एक राष्ट्रीय प्रश्न